आको सांगस नाना बाबा, आपलं धाकल पण याद करा. आपण ते काही लहानपणी किराणा करूच नाही, पण बाबा लोके किराणा करीत यासले चांगलं माहिती. पण मना अनुभव मला याद आहे, 80 रुपये गोड तेल 80 रुपये किलो मला चांगला आठस. तुमना अनुभव मोठा असेल, तुम्ही 15-20 किलो रुपये किलो पाहिन खाई राहणार होते, पण मला चांगला आठस की 80 रुपये किलो पाहिन तेल मला आठस तर वयस पाहिन 80 रुपये होता भाव किलो ना. आता काय भाव आहे? 150 रुपये, बराबर. साखर 15-16 रुपये किलो साखर होती, आता ती साखर काय किलो भेट राहिनी? 40 ते 45 रुपये किलो. तरुण भाऊसले असं वाटत होई बुवा आमले तर काही किराणाना नॉलेज होतं नाही, पण मग दाखलपणे आहे ते याद होई ना, बिस्किट ना पुडा, पार्ले बिस्किट ना पुडा 2 रुपयांना भेटे, 2 रुपयांना बिस्किट ना पुडा, त्यामागे बिस्किटे जास्त होतात. आते त्या बिस्किटे कमी करली ना भाव वाढाय ना, 5 रुपयांना बिस्किट ना पुडा आणि बिस्किट बी दाखल लाखो कितला भाव वाढी घ्या डब्बल ना, प्रत्येक वस्तूना भाव वाढना. पण मला याद आहे, मी आग पेटी लेवायला जाऊ ना, काळी पेटी दाखलपणी बी 1 रुपयालेच भेट ना, ते बी 1 रुपयालेच भेट राहणे, शिलगावणारच ना भावच वाढत नाही मायन्यान कधी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवंताला काय आवडेल ते जगायचं माणसानं. तरुण भावांना लास्ट अँड बेस्ट संदेश माझा, जर तुम्हाला नवरदेव मंडपापर्यंत सुरक्षित न्यायचा असेल, डॉक्टर साहेब नाना बाबा, नवरदेव जर मंडपापर्यंत सुरक्षित न्यायचा असेल, घोडा 50,000चा असू द्या की 50 लाखाचा असू द्या, गौतम बाबा, घोडा 50,000चा असू द्या की 50 लाखाचा असू द्या, घोडाला जापडी लावणी पडीन तर नवरदेव मंडपपर्यंत सुरक्षित. घोडा तुम्हाला सस्ता राहो का मागा राहो, हा अनुभव ते जवळजवळ 90% लोकेशना शेज. घोडा 90,000 ना राहो का 90 लाख ना राहो, 50,000 ना राहो का 50 लाख ना राहो, पण नवरदेव जर मंडपपर्यंत सुरक्षित लई जाणार होती, घोडाला जापडी लावणी पडीन. का? त्यांनी जर बँड वाजवावालाकडे देखील ना टांगा पलटी घोडा फरार, मनीषीन त्याला जापडी लावणी पडस. मग यांना माहिती आपले काय शिकणं, जर तुमले बी जीवनमा सक्सेस होणं वय, सक्सेस पर्यंत पोचणं वय ना, नावं ठेवणारा टिंगल करणारा आपल्या काड्या करणाराचकडे जापडी लायले आणि देखानच नाही भाऊ, सक्सेस पर्यंत पोचायची वेळ राहत नाही माणूस. विठ्ठल विठ्ठल. पण आता सध्या लोकांची मानसिकता भगवंताकडे कमी आहे. मग तरुण भावांना मी सक्सेस होण्याचा मार्ग सांगितला, पण आता सध्या असा विचार डोकामा ठेवापेक्षा आता सध्या मोबाईलमा डोकं घाली बसेल शेतपोरे, मोबाईलमा इथला येडा होई जायला शेत. हा तसा आडे बसेल पोरेस मा एक बी नाही बाबा तसा, कारण मी जरी कीर्तन करत तडे ना एक बी शब्द सांगत नाही नाना बाबा. आठे ना सांगेन कोण बरेल गरमा दाती घालली अख्खी 90% रक्कम अटकेल शे आपली आठे आठे ना काहीच सांगाव नाही मी. हा मोबाईलमा लोक इथला येडा होई जायशेत, भगवानना मंदिरमा जाते ना तरी हातमा मोबाईल राहील, व्हॉट्सअप चालवतील नाही जास्त, इंस्टाग्राम तरी चालवतील, फेसबुक तरी चालवतील. इथला येडा होई जायशेत, इथला येडा होई जायशेत. एक भाऊ मोबाईलमा होता, चालता चालता सुधरणं नाही त्याले, मन घर आहे का दुसरा नाही, दुसरा घरमा घुशी घ्या. मोबाईल चालवता चालवता दुसरा घरमा घुशी घ्या. जाईशने बसली ना खुर्चीवर, ती बहीण बी सिरियल दाखा मग्न होती. हां, तिला बी सुधरणं नाही, म्हणा मालक येले का दुसरा माणूस येले, कारण तेच तोंड दकी दकी किदरी जायला दिवा शिलगा माय तेच सोंग होई माय, आपलं चित्र होई माय काय दखाना. हाव भाऊ खुर्चीवर बटेल, आई बहिणी बी टीव्ही देखता देखता सिरियल देखता देखता चहा टी देना, चहा कप भरले नाही यान पुढे टी देना. हाव मोबाईल मा होता, यान छान कपूर ध्यान गई, कप उचलाल घ्या पेवान टाइमले वर दक हो म्हणा बापरे POP ते दुसरा घर नाही, मी का दुसरा घर मा घुशी होणं म्हणे, याला तवय समजणं दुसरा घर मा आले. पण यांना ध्यान मा असं होणं, जर का मी आडी चहा पेता पेता जर का घर मालकनी देखील ना तुम्हाला एक बुकामा मुका कटाके घेणं नाही देणं नाही का बघून आवो म्हणे पटकन पैन पडी घर माईन. अव घरना बाहेर निघिरा आणि घरना खरा मालक ना घरमा घुसाना गाव याना निघाना गाव दारमा येरायले भेट. अहो लट लट होई घ्या म्हणे, याला काय उत्तर देऊ. पण नेमका घर मालक त्याला विचार राहता, भाऊ मी का तुमना घरमा घुशी होणू, कारण अहो बी इंस्टाग्राममा येडा होता. या मोबाईलने लोके येडा करतील शेत महाराज, इथलं येडं करतील शे लोकेशने हिशोबना बाहेर. जीवनात सक्सेस व्हायचं असेल ना बऱ्याच गोष्टींचा त्याग करावा लागेल. विठ्ठल विठ्ठल. पहिलं उदाहरण सांगितलं जातीचं, भिल्ल समाजाची बाई, भिल्ल समाजाची संत. पण महाराज माझ्या जगाच्या मालकानं उष्टी बोर खावी महाराज, काय भक्ती असेल शबरीची. हा, दुसरं उदाहरण ध्यान मालिया, महार समाजामध्ये एक संत जन्माला आले, त्यांचं नाव होतं काय? मागे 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 काप्या पुरायलावर बी लिखता हिराय नाही तुमले, इथला येडा पण. महार समाजात संत जन्माला आले, कोण? कोण जाणबो, कोण जाणबो? हा हा मला समजी घ्या ना इशारा होणार मग त्यासना अभ्यास जिथला तिथलं सांग ना, त्यासना गावमाय नाही का आबा. महार समाजामध्ये एक संत जन्माला आले, त्यांचं नाव होतं चोखामेळा. चोखामेळ्याच्या पत्नीला दिवस आहे, बाळंतपणाची वेळ जवळ आलेली आहे, बाळंतपणाची वेळ जवळ आहे बाबा. आणि पत्नीला सांगितलं चोखामेळ्यांनी, अगं ऐक ना सोयरा, मला वारीला जावं वाटायला ग. सोयराबाईने थोडाही विलंब न करता नवऱ्याला लगेच होकार दिला, पण सांगितलं, म्हणले तुम्ही जाताय ना वारीला नक्की जा, पण रस्त्यावर तुमच्या बहिणीचं गाव लागतं का, तुमच्या बहिणीला माझ्याकडे पाठवा म्हणले. आता मला सांगा, बाईना दिवस भरतायत, बाळंतपणी वेळ जवळ आहे, डिलिव्हरी वेळ जवळ आहे, तरी सुद्धा नवराले विरोध करा आणि वारी जावाले, काय बघते असेल आहे की नाही? आपल्या बाया नवरा कीर्तनले जास ना तरी बाकी नाही बाया घरातील का त्या बकल्या बाहेर बांधलेले, गावमान गावमा कीर्तन ऐकायला सुद्धा जाऊ देत नाही बाकी नाही बाया. हा तेवढं बरं आहे, आठबड्या बाया परमार्थिक शेत बुवा. पत्नीनं सांगितलं काय हरकत नाही जा म्हणले. हा, आणि पत्नीनं सांगितलं स्वामी ओ धनी ऐका ना, जाताय ना नक्की जा, पण रस्त्यावर तुमच्या बहिणीचं गाव लागतं, तुमच्या बहिणीला माझ्याकडे पाठवा. आणि तवय बाया नवराले असंच म्हणत बरं, स्वामी धनी. हा, आणि आपला गावकडे जर एखादी देराणी जेठाणीने विचार का बहीण म्हण देरदी की नाही राहणार, हा ताई त्या आमना कारभारी का नाही बाजारले जायला शेतस, कारभारी मालक असं म्हणत. हा ते वा पिंट्याना पप्पा पुरा सत्यानाश करीन ठे दिले, पिंट्याना पप्पा आदितीना पप्पा. एका ठिकाणी मुक्कामाला थांबलो नाना बाबा, मुक्कामले थांबलो नरू बाबा. पायटामा तो बा उठ ना किचन रूममा चहा ठिरायंता. आई बहीण उठी बसनी, मी बाजून रूममा झोपेलो होतो. आई बहीण त्याला आवाज दे म्हणे, शशी चहा ठेवताय म्हणे, हो म्हणे, माझाही एक कप वाढवून घ्या. माल ते ये वाया मग थंडा घाम चाले, मी ते खडकरी उठीच बटनो ना. म्हणता ताई काय म्हणे महाराज, म्हणता अहो भाऊ तू ना जीज भाऊ लागस का? नाही म्हणे महाराज नवरा आहे म्हणे. म्हणतो तू चांगलं उभाटी ना आकली राही ना गागर पाडी नवराले शशी येडी दकास रे म्हणताय बानट सुरूत नाही रे भाऊ, नवराले म्हण राहिले नाव तीन शशी. आणि आती मोकला लोके नाही चौगाल्या धंदा धरलेले. हा लोके सुशिक्षित होई ग्यात, पण काही काही धर्माना नियमनं उल्लंघन करायला लाग्यात. आता बाकी ना ते सासूले मम्मी म्हणतच भाऊ, तुमनाकडे नाही घुसेल ना ते अजून. मायन संगे तीन तीन वरीच बोलत नाही, सासूल मम्मी म्हणा यक्क मुसडा मा देऊ का नाही न्याय उलगेल वावर तुम्ही उलगेल वावर नाही. हा विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
पत्नीने सांगितलं जाताय ना जा, पण तुमच्या बहिणीला माझ्याकडे पाठवा, कारण माझी बाळंतपणाची वेळ जवळ आलेली, कोणता दिवस बाळंतपणाचा असेल सांगता येत नाही, तुमच्या बहिणीला पाठवा. चोखा मेडानं होकार दिला, पण नामचिंतनात एवढे मग्न झाले महाराज, चोखा मेढा नामचिंतनात एवढे मग्न झाले लक्षातच नाही राहिलं बहिणीचं गाव कधी सुटलं तर. तसेच नामचिंतनात मग्न झालेले चोखा मेढा भजनात दंग झालेले. माझ्या विटेवरच्या मालकाला वाटलं जर माझा भक्त माझ्या नामचिंतनात एवढा मग्न झाला, स्वतःच्या बायकोची बाळंतपणाची वेळ जवळ आहे, डिलिव्हरीची वेळ भरलेली आहे, तरी सुद्धा माझ्या नामचिंतनात एवढा वेळ आहे म्हणजे संसारात चित्त नाही. माझ्या विटेवरच्या मालकाला दया आली आणि माझ्या विटेवरच्या मालकानं विटेवरनं उडी मारली आणि चोखा मेढ्याच्या गावच्या शिवजवळ आला. अजून गाव माझा येईल हा, गावच्या शिवजवळ आला आणि विचार करायला लागला, देव चोखोबाची बहीण बनायचं आहे ना. विटेवरचा मालक विचार करत होता, स्वतःच्या मनाशी संवाद साधत होता, जर का मला चोखोबाची बहीण बनायचं असेल तर मला नऊवार साडी परिधान करावी लागेल. कोण म्हणता असं? देव. देवले वाटणं जर चोखोबानी बहीण बनणं वई ते मला साडी नेसणी पडीन. विटेवरचा मालक नऊवार साडी परिधान करतो बाबा.
नऊवार साडी परिधान केली जगाच्या मालकानं आणि पदर तिरपाने कोसा बहिणी सोन डोकावर लिना. हा ते बट्या बहिणीच ना पाय पडी सांगस, ज्या बहिणीच ना पदर पुदर पडेल वही डोकावर लिहिल्या, कारण मागाई बोला मग काय बोलायचं तुम्ही सांगशात मरी जायचो आमना किडा पाडी घ्यावं यांना सत्यानाश हो यांना, असं नको वाले बहिणी सोन, तुमले राग यावाला नको म्हणीशीन. ज्या बहिणीच ना पदर पुदर सरकेल वय तिरपा वय वय टाकल्या नेमन वय का व्यवस्थित वातावरण बोलू का ते? हा देखा कसं मस्त वातावरण दिगिरा, डोकावर पदर बिदर, हा वजन मग गोष्ट आहे. आणि तुमले सांगू का पदर लेवा मा काय फायदा आहे? या बसेल म्हणा बाबा आहेत ना, या बाबा लोके सांगतील साडी तुम्ही गरमानी साडी नेसानी गरमानी साडी कितला नाही राहत बहिणी सोन, 200 300 400 500 600 रुपयांनी. नाना बाबा 600 रुपयांनी सहावार साडी, म्हणजे 6 मीटरनी साडी 600 रुपयांनी, तर मीटर कितला पडणं ते 100 रुपयाले 100. पदर कितला मीटर ना राहत बहिणी सोन? 1 मीटर ना. मग तो पदर कितला ना पडणार आपले? 100 रुपयाना. 100 रुपयाना पदर येत आई, 100 रुपयाना पदर आहे. पण तो जर डोकावर आहे ना, असा टोपीवाला बाबा आहेत ना, तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय टाकतं, कोठे ना माहेरे राई पूर्ण. काय मायबापना संस्कार होतीन भो, पदर पडू देत नाही बिचारी माऊली. नुसता डोकावर पदर राही ना तरी आपला बापनी इज्जत वाढस, मग पदर लेवा मग काय नुकसान आहे, काय शे का नुकसान? चला बा पदर लेता लेता आमना गावना स्टँडवर 17 बाया मरी ग्यात महाराज, त्या आमना जीव घाबरस पदर लेवाला. असं काय होईल का, घटना घडेल का? नाही ना. मग पदर लेवान काय लाज ठेवाने? डोक्यावर पदर आपल्या धर्माचा नियम आहे, डोक्यावर पदर, आलेल्या अतिथींचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. डोक्यावर पदर घेतला पाहिजे, ही आपली संस्कृती आहे माया हो. हा डोकावर पदर पहिल्या बसेल बाया तुमना आजूबाजूमा 40 नी पुढल्या काकवा होती तिसले विचारा, 50 नी पुढल्या मावशा होती तिसले विचारा. असा जरी एक बी टोपीवाला बाबा दिखी घ्या ना, लगेच डोकावर पदर. जुन्या बाया इथल्या नेममार आहेत, जर डिकरा जर मोठा राय ना तरी सुद्धा काही काही बाया खाटवर बसेल राहत ना, खाटवर ते उठून उभे राहायचे आहेत. मग बाकीने जेठाने सांग का हो बहीण आपला डिकरा आहे ना, आपला पोरगा आहे ना, काय घाबरस त्याले? नाही माय तो देरजेट सारखा दिकस. म्हणजे डिकरा जरी देरजेट सारखा दिके तरी सुद्धा पटकन पदर लिहिलेत खाटवरती उभ्या राहायचे आहेत बाया. काही मर्यादा होती हो. सासराला देखता डोकावर पदर आहे, काय मर्यादा होती. सासरा जाऊ द्या, पण असा एक बी टोपीवाला बाबा दिकी जाय पहिल्या बाईसले विचारजात काय नियम होता. हो दर्जा आहे ना, गाव दर्जा आहे ना. हा आता गावमा घुसान टाइमले जर एक बी असा टोपीवाला बाबा दिकी जायत ना तरी सुद्धा डोकावर जर चारा न वजराव लाकडेच न वजराव काय दळण दळाला जाणारी बाई राव, समोर ते येणारा म्हातारा देखताच लगे तोंड फिरायन उभी राय. नाही मा समोर चाली होते बाबा काय विचार करते नाही पोरले काय वयांचे का नाही रे, लगे तोंड फिरायन उभी राहत पहिल्या बाया. आते हा ते कसं काय वातावरण आहे? हा ते गावमाना मताराना जाऊ द्या हो, हा त्याने पोरी सगळा सासराने बिचातेने बिल्ल मोठ टाकाल करतीस. हा नेम नाही ना महाराज, नेम नाही ना. हा काय वातावरण होतं पहिलं, एक नंबर वातावरण होतं पहिलं. आणि तवय ना सासरा बी चांगला होतात बाबा. ज्या पहिला सासरा होतात ना इथला भारी होतात. सुनबाई त्यासले देखतास पदरले त्यांसाठी त्या बी त्या सुनबाईने तिथली इज्जत करेत. पहिला सासरा सुनबाईना समोर सक्की बायकोले सुद्धा बोलायला घाबरेत. जर म्हणा बोला मा तोल घ्या मन सुनबाई काय विचार करी, माय मन सासराला काय समजत नाही, काय बी बोलच म्हणून आत्याले मन सासूबाईले, म्हणजे सक्की बायकोले सुद्धा बोलायला, म्हणजे जवळजवळ बायको सक्कीच राहत बुवा, पण सक्की बायकोले सुद्धा बोलायला घाबरत पहिला सासरा, म्हणून त्या सुनबाई इज्जत करेत. आता ज्या नवीन वय राहणार ना सासरा, त्या रिमिक्स सासरा आहेत, रिमिक्स. ती सुनबाई घरमा काम आवरच नाही, अहो भाऊ इथलची चड्डी घालीन फिरस, हो आप्पा तू चड्डीनं माप तरी वाढाव रे, हो काका, अरे तू इथलची चड्डी घाला ती बहीण कवय पदरली रे, हो काका. हा अपेक्षा ठेवताना समोरच्यांकडनं आपण सुद्धा तेवढं खरं उतरायला पाहिजे, बरोबर आहे की नाही साहेब? नाशिककर साहेब खरं आहे ना? हा आपण सुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे महाराज, तर समोरच्यांकडनं अपेक्षा ठेवायची. हा माझा जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी महाराज नऊवार साडी नेसतो, साडी नेसत नाही, डोक्यावर पदर घेतो. हा जगना मालक बहिणी सोन राग दर्जात नका, आज ना कीर्तनकार म्हणे ऐकू नका, तुमना भाऊ तुमना पोऱ्या बोल रहा ना असं समजा ऐक जात. जगना मालक सुद्धा डोक्यावर पदर लेस आणि मन बहीण बचत गटनी मीटिंगले जाय नि पलो तीर पाकोसस, ओ काकू तू खिचडी वाटस व बहीण. अरे जगना मालक पदरले जाय खिचडी वाटणारी बहीण पलो तीर पाकोसस, भानड सुरत नाही. विडल विडल. पण अजूनही खेड्यागावामध्ये चांगलंय, इथं एकही मायचा पदर पडलेला नाही. अरे वातावरण एक नंबर आहे, एक बी मायना पदर पडेल नाही. भलेच आता थंडीशे मनीषीन बांधेले डोका काय म्हणतात त्याले, स्कार्फ, हां स्कार्फ बराबर. आखो एक वस्त्र येले बहिणी, स्कार्फ वगैरे बांधेशी चांगलं आहे, तुम्हाला सुरक्षिततेसाठी वांदा नाही, याला विरोध नाही करा, थंडीना बचाव करा ना तुम्ही, चांगली गोष्ट आहे. आखो एक नवीन वस्त्र येले आपल्याकडे, अजून आहे ना खेडामाने घुसेले ते सिटीस मा आणि खेडास मा बी ना असं प्लॉटस मा कोपरे कोपरे अजून. कोणतं वहिनी सोन एक नवीन वस्त्र येले आते या 5-7 वर्ष माझा असं थैमान गाजाड त्यांनी. काय गाऊन गाऊन तो गाऊनले दकीन असं डोकं फिरस ना, दुकान माका तिकी ना डायरेक्ट चाकू घालीन माट टाकू बा असा जीव करस म्हणा, आणि त्यांना खून कट टाकू उपाडी देऊ बा असा जीव करस म्हणा. त्या गाऊननी इथला सत्यानाश करेल हे. दखा बहिणी होऊन <clears throat> आखो तिसरी धाव तुम्हाला पाय पड तर गाऊन घाला ना, मी नाही म्हणणार नाही, तुमले वाटस ना मी सेफ आहे तर गाऊन घातला पाहिजे नक्कीच, तुमले सुरक्षित वाटस गाऊन घाला. पण गाऊन घाला नंतर ते रातनं घाला ना वस्त्र आहे, रातल्याच परिधान करल्यावर ना जेवण वेगी साडी बदलीने गाऊन घालल्यावर ना आपला आपला रूममा झोपी राहावा ना. बाकीने बाया गाऊन घालीन बट गाव पिरी येते भाऊ. हा ओ बहीण एखादा कच्ची मत ना ब्याईन मर जाईना, कारण गाऊन घालेलोर का सोदवर दिखती का बाया. आपण पहिले त्या दादरवर ना बाजरीवर ना चिडा उडावाल नाही का लाकडे गाठ देऊ, तशा मजा नाही दिखती बहिणी म्हणून. त्या गाऊन फाऊन नका घालत जावा तुम्ही, आणि बाहेर ती निघाणं नाही बहिणीच पण. हा पुरा सत्यानाश करणार लावा तुम्ही या गाऊनने परत झाले. तेवढं बरं आहे बा, अरे काय कोणी येईल नाही तसं. हा मस्त वातावरण, खेळानं वातावरण भारी राहत बाबा. हो चोखा मेळ्याच्या बायकोचं बाळंतपण करण्यासाठी माझा विटेवरचा मालक नऊवार साडी नेसतो महाराज, डोक्यावर पदर आणि गावात प्रवेश करायचा दर्जामध्ये आला. गावात प्रवेश करायचा असेल तर माझ्या जगाच्या मालकानं पायातली चप्पल हातात घेतली महाराज. हा नियम होता पहिल्या लोकांचा. पहिले किती श्रीमंताची मुलगी असेल, करोडपतीनी पोरं होईन, पण सासरमा येवानंतर गावमा घुसान टाइमले दर्जामा येताच पायमानी चप्पल हात माल येत पहिल्या पुरी. याद होईन बाबा, आज्या आज्या बसेले ताटे आजी माया दिसले विचारा, हा नियम होता. गावमा घुसान पहिले पायमाना चप्पल हात माली येत अशा बाया होत्यात पहिले. आता चप्पल घालाशिवाय राहतीत नाही. हा एक बहीण ना मला फोन म्हणे, महाराज तुम्ही लई जुनं जुनं सांगतास म्हणे, पहिल्या बाया अशिक्षित होत्या, त्या अशिक्षित होत्या म्हणून त्यांनी नियमाचं पालन केलं, आम्ही सुशिक्षित आहेत. म्हणतो बहीण बिगर पदर न राहणं, चप्पल घाली राहणं, याला जर सुशिक्षित म्हणस वई तर मना नजर मग अजून बी तू पुरी शिकेल नाही म्हणे. मग ज्या दिन पाय माग आला ना बुटस मग वरण लीन पिशी ती रोज म्हणतो मन बहीण पुरी शिकी गई भाऊ. हा अरे आपल्या धर्माचं नियमाचं उल्लंघन करू नका ना मायबाप, आपला धर्मासारखा पवित्र धर्म भूतलावर नाही महाराज. विठ्ठल विठ्ठल. माझ्या जगाच्या मालकानं चोखोबाच्या दारात जावं, दरवाजावर थाप दिली आणि आवाज दिला ग वहिनी.
दारात गेले, दरवाजावर थाप टाकले, आवाज दिला, ग वहिनी दार उघड ना. चोखोबाच्या पत्नीनं दरवाजा उघडला, जगाच्या मालकानं घरात प्रवेश केला. मला सांगा, खरंच चोखोबाची बहीण होती का ती? माझ्या विटेवरच्या मालकाला वाटलं, जर माझा भक्त माझ्या नामचिंतनात एवढा मग्न होत असेल तर का ना मी माझ्या भक्ताचं काम करायला पाहिजे. चोखोबाच्या बहिणीच्या रूपात माझा जगाचा मालक घरी आला. महाराज घरी नुसता आलाच नाही तर भक्ताच्या बायकोचं बाळंतपण केलं, भक्ताच्या बायकोचं बाळंतपण केलं महाराज. आणि 28 दिवस माझा जगाचा मालक कामधंदा करत होता महाराज चोखोबाच्या घरामध्ये. चोखोबाच्या घरामध्ये राहून धुणं भांडी सगळी कामं केली माझ्या जगाच्या मालकानं. आता तुम्हाला माझा प्रश्न असेल बसलेल्या महिलांना आणि वयोवृद्ध बाबांना कळेल माझा प्रश्न. रजस्वला स्त्री असेल, बहिणी हो माया हो, रजस्वला स्त्री असेल तर तिला कमीत कमी 4 दिवस मंदिरात प्रवेश नाही, बरोबर आहे ना? मासिक धर्म असेल ना तर 4 दिवस मंदिरात प्रवेश नाही. महाराज आपला भाव चांगला आहे, आपण मूर्ती बसवल्याच्या नंतर प्राणप्रतिष्ठा झाली म्हणून आपण तिच्यात प्राण आला म्हणून आपण भगवंत पाहतो. पण नास्तिक लोकांच्या मनानं जर विचार केला तर मूर्ती दगडाची आहे, मूर्ती दगडाची आहे, पण तरी सुद्धा दगडाच्या मूर्तीच्या समोर रजस्वला स्त्रीला 4 दिवस प्रवेश नाही. दगडाच्या मूर्तीच्या समोर 4 दिवस प्रवेश नाही. पण माझा विटेवरचा मालक भक्ताच्या बायकोचं बाळंतपण करतो. किती उदार अंतकरणाचा आहे, किती खालच्या लेव्हलचं काम करतो. अजून सांगस, भक्ताच्या बायकोचं बाळंतपण करण्यासाठी विटेवरचा मालक आला, याच्यासाठी फक्त भक्तच नाही पत्नी सुद्धा तेवढी भक्त खास होती महाराज. चोखोबाची पत्नी सुद्धा तेवढी खास होती. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या बहिणींना विनंती असेल, आजचा कीर्तनकार म्हणून ऐकायचं नाही, तुमचा भाऊ बोलतोय तुमचा मुलगा बोलतोय असं म्हणून ऐकायचं आहे. ऐका, चोखोबाच्या बायकोचं जर बाळंतपण माझा जगाचा मालक करतो, याच्या मागचं कारण असं आहे, चोखोबाच्या बापाला डोळेच नव्हते, आंधळे होते आणि त्यांना दिसत नव्हतं. अभंगाच्या व्यतिरिक्त सांगतोय, फक्त मला तुम्हाला संदेश द्यायचा आहे म्हणून सांगतोय. चोखोबाच्या बापाला दिसत नव्हतं, पण बापाची आंघोळ घालणं चोखोबाचं नित्य होतं. रोज सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ झाल्याच्या नंतर बापाची आंघोळ घालणं हे चोखोबाचं काम होतं. एके दिवशी चोखोबांना शक्य झालं नाही, पत्नीला सांगितलं, म्हणे ऐक ना, म्हणे काय आज मला शक्य होणार नाही, मन बापना आंघोळ तू कर दिजो. म्हणे हां काळजी करू नका. चोखोबा साईडला, चोखोबा नव्हते. चोखोबाच्या पत्नीनं सासरीबुवाची आंघोळ घातली. बाप आंधळा होता, पण आंघोळ झाल्याच्या नंतर चोखोबा थोड्या वेळाच्या नंतर येऊन बसले. चोखोबाला विचार, म्हणे भाऊ तू रोज आंघोळ घाले तेव्हा आवाज कसा ये नाही, पण आज पहिला दिवस होता, आंघोळ खरं सांग तू आंघोळ घाली का दुसरं कोण होतं? म्हणे कसं काय बाबा? अरे आंघोळ घाला आणि टाइमले बांगडीस नावाजी राहता म्हणे भाऊ, बांगडीस नावाजी राहता, तुले मनी शपथ खरं खरं सांग. सुनबाई पण उभी होती, चोखा मेढा पण उभे होते.
चोखामेळ्याच्या डोळ्यात अश्रू होते, बाबा मला शक्य झालं नाही तुम्हाला आंघोळ घालणं, म्हणून मी तुमच्या सुनबाईला सांगून गेलो होतो. सासरीबुवाच्या डोळ्यात अश्रू होते. सासरीबुवानं सांगितलं चोखोबाच्या बापानं सुनबाईला जगाच्या मालकाला हाक मारलं, देवा अरे फक्त मुलगी बापाचं आंघोळ घालू शकते, पण माझी सुनबाईनं मला बाप समजून आंघोळ घातली, एवढ्या उदार अंतकरणाची सून आहे देवा, कळत नाही तेव्हापासून तुझी वारी करतोय, तुझ्याकडनं कधी काही मागितलं नाही, पण देवा ऐक ना, जर माझ्या सुनबाईवर काही संकट आलं तर माझं आतापर्यंतचं केलेलं पुण्य असेल तर ते माझ्या सुन.